जेल रोडला गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुदक्षिणा पुरस्कार वितरण संपन्न. जेल रोडला शिवसेनेच्या माजी उपमहापौर व नगरसेविका आणि राहुल बोराडे यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुदक्षिणा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षक सेनेचे संजय चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी सचिव उदय शेवतेकर, माजी नगरसेवक रमेश डोंगरे, सूर्यकांत लवटे, माजी नगरसेविका रंजना बोराडे, ज्योती खोले, मातोश्री अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन खराटे, जी. के. कांगणे, रवी पगारे यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सरस्वती देवी प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आयोजकांच्या वतीने मान्यवरांचे सत्कार करण्यात आला. त्यानंतर जेल रोड, नाशिक रोड परिसरातील शिक्षकांना गुरुदक्षिणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत पुरस्कार प्राप्त शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.
असतात. परंतु मी अत्यंत अभिमानानं सांगतो की समाज घडवायचं काम जर कोणी करत असेल तर तो शिक्षक करतो. आणि कोणाच्याही आयुष्यात, कोणाच्याही, कोणालाही तुम्ही इथे घ्या, तुमच्या सुद्धा लक्षात असतील की तुमचे प्राथमिक शिक्षक. मला वाटतं आपल्या आयुष्यात आपण कॉलेज करतो, पुढे सिनियर PhD करतो, पण प्रत्येकाच्या आयुष्यात लक्षात राहत असेल तर प्राथमिक शिक्षक, कारण तो आपला खरा घडवतो. त्याच्या छड्या असतील, त्यावेळच्या कविता असतील, या सर्व गोष्टी आजही आपल्या मनात प्रमाणे शिक्षक राहतात. त्यामुळे राहुल, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे.
म्हणून ज्यांनी फार मोठी भूमिका माझ्या आयुष्यामध्ये बजावलेली आहे असे उदयजी शेवटीकर सर. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्या गुरूंना एकत्र करण्याचं, या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं फार मोठं शिवधनुष्य ज्यांनी उचललं अशा रंजनाताई बोराडे, राहुल बोराडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आप्पा लवटे, रवी पगारे सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो आणि गुरुजनांनो, तुम्हाला संभ्रम पडला असेल की आज शिक्षक दिन आहे का काय आहे नेमकं. सगळा विषय शिक्षकांवर चालू आहे आणि म्हणून हा संभ्रम मी थोडासा दूर करून टाकतो.
शाळेमध्ये जो शिकवला जातो तो सिलेबस असतो, अभ्यासक्रम असतो आणि त्याच्या मार्फत काही कौशल्य तुम्हाला शिक्षक शिकवत असतो. परंतु एखाद्याचा गुरु होण्यासाठी शिक्षक असलाच पाहिजे असं काही नाहीये. 33 कोटी देव आहेत अशी आपली हिंदू धर्माची श्रद्धा आहे, परंतु आपल्या समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत त्या 33 कोटी देवांमधले ते काही आहेत हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये 1991 पासून या पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल जेल रोडच्या परिसरामध्ये जे जे विद्यार्थी समोर आले त्यांच्याकडून मी स्वतः बरंचसं काही शिकलो. मी त्यांचा शिक्षक होतो, पण ते माझे गुरु होते. गुरु होण्यासाठी तुम्हाला कुठलंही वयाचं बंधन नाही, शिक्षणाचं बंधन नाही, पदवीचं बंधन नाही. तुम्ही D.Ed B.Ed केलेलं नसेल तरी चालेल. गुरु आणि शिक्षकामध्ये हा फरक आहे की शिक्षक हा शाळेमध्ये संस्कार करतो, परंतु आयुष्याला वळण कसं लावायचं हे छोट्यातला छोटा माणूसही समाजातला तुम्हाला शिकवू शकतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश वाघ यांनी तर सूत्रसंचालन वर्षा सूर्यवंशी यांनी केले. आभार राहुल बोराडे यांनी मानले. AMP news network, jail road, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.